नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खूप सुंदर असं लोटसचं मंगळसूत्र बनवणार आहोत. ते पण खूप सोप्या पद्धतीने फक्त 5 मिनिटांमध्ये तयार होणारं हे मंगळसूत्र बघतोय. तर बघा इथे 2 लोटस घेतलेले आहेत पिंक कलरचे आणि त्याच्यानंतर ही जी तार आहे तर ही 20 गेजची वापरत आहे, याच्याऐवजी तुम्ही 18 गेजची देखील वापरू शकता. आणि त्याच्यानंतर येथे जे आहे तर हे जम्परिंग आहेत आणि मोती आहेत ड्रॉप शेपचे आणि एक क्रिस्टल घेतलेला आहे. हे बघा पिंक कलरचा क्रिस्टल देखील घेतलेला आहे, त्याच्यामध्ये कलर चेंज करू शकता. आणि येथे मोती चक्री घेतले आहेत जे की खूप सुंदर दिसत आहेत. आणि ही जी आहे तर 36 इंचाची आपली काळी पोत आहे, म्हणजे आपण मंगळसूत्राची पोत म्हणतो तर ती आहे, जे की आपण त्याला मंगळसूत्र अटॅच करणार आहे. तर हे 36 इंचाचं आहे. तर बनवायला सुरुवात करूया. तर सुरुवात केल्यापासून तुम्ही बघू शकताय फक्त 2 ते 3 मिनिटांमध्ये आपलं मंगळसूत्र तयार होत आहे. तर इथे बघा राऊंड बनवून घेतला सगळ्यात आधी आणि त्याच्यानंतर ना इथे ड्रॉप शेपचा एक मोती टाकून घेते 4 mmचा. आणि आता त्याच्यानंतर ना लोटस टाकून घेते. लोटसला वेज फक्त वरती आणि खालती असतात, तर त्याच्यामुळे येथे मी त्याचं तोंड बघा मोतीकडे करत आहे आणि एक लोटस टाकून घेतलाय. त्याच्यानंतर एक मोती चक्री टाकून घेऊया. अगदी सहज कोणीही बनवू शकेल फक्त 2 मिनिटांमध्ये असं हे मंगळसूत्र आहे. तर चक्री टाकली, त्याच्यानंतर क्रिस्टल टाकला, नंतर एक मोती चक्री टाकली आणि नंतर ना एक आपला जो कमळ होतं तर ते कमळ टाकलंय आणि त्याच्यानंतर ना शेवटी मोती टाकलाय. तर ते बघू शकता, एवढं तुम्ही पॅक करू शकता आणि शॉर्ट मंगळसूत्र म्हणून वापरू शकता. पण तुम्हाला हे जे आहे तर हे थोडंसं लहान वाटते, थोडंसं काहीतरी ॲड करा वाटतं याच्यामध्ये, थोडंसं लॉंग मंगळसूत्र बनवायचे. तर आता इथे आपण मोती अटॅच करूया. तर इथे जे पॅक केलं होतं आधी तर ते खोलून आपण त्याच्यामध्ये मोती अटॅच करू शकतो किंवा पूर्ण काढून देखील त्याच्यामध्ये अटॅच करू शकतो. तर येथे मी पलीकडचं जे आपण राऊंड बनवलं होता, लूप बनवलं होतं, तर ते लूप ओपन केलं आणि त्याच्यामध्ये एक क्रिस्टल टाकून घेते रेड कलरचा आणि त्याच्यानंतर राऊंडवाला एक मोती टाकून घेते, म्हणजे याची लेंथ देखील वाढेल आणि दिसायला देखील आकर्षक दिसेल. पहिल्यांदा आपण जे बनवलं होतं तर ते शॉर्ट म्हणून यूज करू शकतो, पण ते मी लॉंग बनवते त्याच्यामुळे थोडंसं जास्त पाहिजे होतं लॉंग लेंथला. तर इथे बघा, आणि जसं पलीकडच्या साईडला आपण टाकून घेतलं आहे तसंच अलीकडे देखील आपण टाकून घेणार आहोत एक क्रिस्टल रेड कलरचा. आणि क्रिस्टल जो आहे तर इथे 2 mmचा वापरलेला आहे आणि त्याच्यानंतर ना हा जो मोती आहे तर तो 4 mmचा आहे राऊंडवाला. अशा पद्धतीने ते तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर हे मंगळसूत्र दिसत आहे. आणि एक्स्ट्राची तार आहे तर ती कट करून घ्यायची.
याला कोणतंही विणकाम नाही आहे. आणि आता याला लूप बनवायचे, एकदम फिटिंगमध्ये लूप बनवायचे. जर फिटिंगमध्ये नाही बनवलं तर जे आपले कमळ आहेत तर ते हलतील, त्याच्यामुळे आपल्याला एकदम फिटिंगमध्ये हे लूप बनवून घ्यायचं आहे. जर लूप तुमचं लूज झालं तर त्याला तुम्ही 30 गेजच्या किंवा 0.3 गेजच्या तारेने पॅक करून घेऊ शकता. लोटस आपल्या जी बेस तार आहे, जी 20 गेजची तार आहे तर त्याला आपण लोटस पॅक करून घेऊ शकतो. परंतु येथे मी एकदम फिटिंगमध्ये लूप आहे तर ते बनवलेलं आहे, त्याच्यामुळे येथे मला विणकाम करायची काही गरज नाही. दोन्हीकडचे व्यवस्थित फिटिंग करून घेते लूप. आणि बघू शकता इथे आपली जी वाटी म्हणजेच आपलं जे मंगळसूत्राचं पेंडंट आहे तर ते अगदी तयार झालेलं आहे. आणि आता आपल्याला याला चैन आपली काळी पोत जी आहे तर ती अटॅच करायची आहे, तर ती अटॅच करून घेऊया. कशा पद्धतीने अटॅच करायची बघू शकताय. तर इथे ही जंप रिंग घेतली आहे, याच्याऐवजी तुम्ही 18 गेजची तार आहे तर ती राऊंड बनवून कट करून देखील यूज करू शकता, परंतु येथे मी जंप रिंगचा यूज करते. आणि जंप रिंग कशा पद्धतीने अटॅच करायची बघा, याला जास्त फाकवायचं नाही, फक्त क्रॉसमध्ये त्याला फाकवायचं आणि नंतर व्यवस्थित क्रॉसमध्येच पॅक करायचं, त्याच्यामुळे छान असं हे पॅक होतं. आणि बघू शकता अतिशय सुंदर आपलं लोटस मंगळसूत्र तयार आहे. अगदी कोणीही सहज बनवेल असं. तर आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, जे की त्यांनी देखील घरी बसून असं खूप सुंदर असं मंगळसूत्र तयार करतील. तर पूर्ण व्हिडिओ बघितला त्यामुळे तुमची मनापासून आभारी आहे. धन्यवाद.